माझं नाव मनोज किशोर वाघमारे, राहणार वैराग, तालुका बार्शी, जिल्हा SOLAPUR.
राहणार. काय झालं नेमकं, काय झालं तुम्हाला?
आमच्या बार्शी तालुका व SOLAPUR जिल्ह्यामध्ये संघटित गुन्हेगारीचा एक प्रकार वाढत आहे. त्या संघटित गुन्हेगारीमध्ये दिवसा गोरक्षक या नावाने फिरणे व संध्याकाळी गाड्यांची लुटमार करणे, गाडीवानाकडून पैसे मागणे अशा सुमित नवले व त्यांचे पूर्ण साथीदार यांच्यावर Barshi taluka police station, Mohol police station अशा ठिकाणी विविध तालुक्यात, SOLAPUR जिल्ह्यातील विविध तालुक्यात गुन्हे दाखल असताना देखील पोलीस प्रशासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही करत नाही. त्यासाठी मी आज जिल्हाधिकारी साहेब यांना त्यांना संघटित गुन्हेगारी करण्याबाबतीत मकोका या गुन्ह्याअंतर्गत त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी म्हणून मी आज त्यांना अर्ज केलेला आहे.
नाही, कशाबद्दल त्यांनी हे दंडशाही करत होते?
ते आमच्या बार्शी तालुक्यामधील रुद्रस पापनस या ठिकाणाच्या एका व्यापाऱ्याला त्यांनी पहाटेच्या वेळेस मारहाण करून त्याच्याकडून पैसे काढून घेतले व त्याच्या मंडळीला छेडछाड.
नाही, व्यापारी कशाचा होता तो?
तो व्यापारी जनावराचा नसताना देखील त्याला जनावराचा व्यापारी धरून काही विशिष्ट समाजातला आहे म्हणून जनावराचा व्यापारी म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल, त्याच्यावर मारहाण केली.
मग जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही आज पत्र दिला, हे पहिल्यांदाच दिलं का?
आणि जिल्हाधिकारी साहेबांना मी वारंवार अनेक अनेक वेळा जिल्हाधिकारी साहेबांना पत्राद्वारे, अर्जाद्वारे मी त्यांना कळवण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्या माझ्याकडे सर्व प्रकारच्या उशी आहेत जिल्हाधिकारी साहेबांच्या.
वैराग पोलीस ठाण्यात जे गुन्हा दाखल केले ते कशाबद्दल होतं, कोणाच्या संदर्भात होतं?
वैराग पोलीस ठाणा इथे
हां, त्याच्याकडे गुन्ह्याची काय लिस्ट आहे म्हणून सांगायला लागलं ना, कोण आहे ते?
मोहोळ पोलीस स्टेशनला संघटित गुन्हेगारी केलेले, आधी व्यापाऱ्यांना मारहाण केलेली, शेतकऱ्यांकडून दुधाचा व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना दाब देऊन महिन्याला हप्ता मागणारे, अशा पद्धतीचे माझ्याकडे भरपूर प्रकारचे सुमित नवले याच्यावर भरपूर प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे कागदपत्र आहेत.
बरं, ते हे गोरक्षक आहे का काय आहे ते गुंडगिरी आहे हे?
ही दिवसा गोरक्षक म्हणून फिरतात आणि संध्याकाळी लुटमार करत फिरतात.
तथाकथित आहे का ओरिजिनल आहे गोरक्षक?
तथाकथित गोरक्षक आहे ती.
हां, मग पोलीस काय त्यांना सहकार्य करते का?
त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होत असल्यामुळे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही आज तागायत झालेली नाही.
आपण शेतकरी आहेत?
मी शेतकरी नाही, मी सामाजिक कार्यकर्ता, पण शेतकऱ्याच्या व्यथा घेऊन मी आज नाही, कमीत कमी 1-2 वर्षापासून मी शेतकऱ्यासाठी भांडतोय, शेतकऱ्याच्या हक्कासाठी भांडतोय शासनाबरोबर.
हां, मग काय झालं?
मी अर्ज देतोय, त्या अर्जाचं कुठल्याच प्रकारचं इनपुट मिळत नाही. तरी आता हे यांच्यावर गुन्हे दाखल असताना देखील कुठल्याही प्रकारची यांच्यावर कार्यवाही होत नाही.
आता तुमची मागणी काय आता?
आता जे तथाकथित गोरक्षक संघटित गुन्हेगार जे आमच्या बार्शी तालुक्यातील सुमित नवले त्यांचे साथीदार आहेत, त्यांच्यावर मकोका अंतर्गत कार्यवाही झाली पाहिजे, अन्यथा उद्या तीव्र प्रकारचं आंदोलन केलं जाईल. आणि मी आत्ताच जिल्हाधिकारी साहेबांना त्या पद्धतीत निवेदन दिलेलं आहे. तरी ह्या निवेदनावर जिल्हाधिकारी साहेबांनी विचार करावा व यांना मकोका अंतर्गत कार्यवाही करण्यासाठी ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना आदेश पारित करावा ही मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतोय.
जर त्यांनी कारवाई न केली तर तुम्ही काय करणार?
जर त्यांनी कार्यवाही नाही केली तर मी अन्नत्याग आंदोलन करीन किंवा आमरण किंवा आत्मदहन करीन, अशा प्रकारचे आंदोलन भविष्यकाळात राबवणार आहे.